नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मराठवाडा स्पेशल मुरमुऱ्याचे पोहे बनवणार आहोत. यालाच सुशीलाही म्हणतात. प्रथम मुरमुरे धुवून घेऊया, पाणी घालूया. मी इथे पाच कप लांबट आकाराचे मुरमुरे घेतले आहेत. हे लगेच भिजतात. वरच्यावर काढून घेऊ. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. तेल गरम झाले आहे. मोहरी पाव टीस्पून, जिरे पाव टीस्पून, हिंग पाव टीस्पून, शेंगदाणे पाव कप. छान भाजले आहेत. एक टेबलस्पून भाजकी डाळ, एक मीडियम आकाराचा बारीक कट केलेला कांदा परतून घेऊ. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता, कांद्यापुरतेच चवीकरता मीठ, बारीक कट केलेला टोमॅटो अर्धा कप, चवीकरता थोडीशी साखर, हळद पाव टीस्पून. हे परतून घेऊ. आता यात धुवून ठेवलेले मुरमुरे हे छान मिक्स करून घेऊ. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. एक टीस्पून लिंबू रस, दोन टेबलस्पून भाजक्या डाळीचे पीठ. हे छान परतून घेऊ. कट केलेली कोथिंबीर. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चवीकरता मीठ आधी थोडे घातले आहे. एक मिनिटासाठी झाकून ठेवू. एक मिनिट झाला आहे. आपले मस्त असे मुरमुऱ्याचे पोहे सर्व करण्यासाठी तयार आहेत. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.